नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे शहरामध्ये सध्या महामेट्रोचं काम अनेक ठिकाणी सुरू आहे. त्यातील एक टप्पा हा स्वारगेट ते कात्रज असा भुयारी मार्ग होण्याचा प्रकल्प घोषित केलाय. सदर केलेल्या मोजणीत व काढलेल्या नकाशानुसार असं निदर्शनास आलंय की सदर स्वारगेट ते कात्रज या मार्गावरील महामेट्रो ही सद्गुरू संतवर्य योगीराज शंकर महाराज समाधी ट्रस्ट धनकवडी या समाधीच्या खालून जात आहे. त्यामुळे सदर समाधीला भविष्यामध्ये धोका होऊ शकतो. तसेच सद्गुरू शंकर महाराज समाधी ही शक्तपीठ असल्यामुळे लाखो भाविकांच्या भावनेचा व श्रद्धेचा विषय असून त्याला तडा घालण्याचं काम हे महामेट्रोच्या या कामामुळे होत आहे. महामेट्रोच्या कामाला विरोध नसून समाधीस्थळ अंडरग्राऊंड काम न करता दुसरा पर्याय शोधा अशी मागणी ॲडव्होकेट चैतन्य दीक्षित यांनी केली आहे. बारामती येथील विद्यानगरीत सुरू असलेल्या महावितरणाच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा अटीतटीच्या लढतींमुळे रंगतदार होत आहे. सांघिक कामगिरीमध्ये पहिल्याच दिवशी पुणे बारामती संघाने वर्चस्व ठेवत आगेकूच सुरू केली आहे. महावितरणाच्या क्रीडा स्पर्धेत यंदा प्रथमच शरीर सौष्ठव स्पर्धेचा समावेश करण्यात आला. या स्पर्धेत पिळदार शरीर यष्टीचे दमदार प्रदर्शन करीत कोल्हापूरच्या राहुल विजय कांबळे यांनी महावितरण श्रीचा किताब पटकावलाय. कोथरूड भागातील वाहतूक व्यवस्था सुरळीत व्हावी यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांची दोन दिवसांपूर्वी चंद्रकांत पाटील यांची भेट झाली होती. या भेटीमध्ये कोथरूड भागातील मिसिंग लिंकचे काम करण्यासाठी आवश्यक तो निधी द्यावा अशी मागणी पाटील यांनी अजित पवार यांच्याकडे केली होती. यानंतर आता चंद्रकांत पाटील यांनी उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन मिसिंग लिंक संदर्भात सविस्तर चर्चा करून आवश्यक निधी देण्यासाठी शिंदे यांना निवेदन केलंय. पंतप्रधान पथविक्रेता आत्मनिर्भर निधी योजनेच्या स्वनिधी से समृद्धी योजनेची अंमलबजावणी पुणे महापालिकेने सुरू केली आहे. या योजनेच्या अंतर्गत पुणे शहरातील पथविक्रेत्यांच्या कुटुंबांचे महापालिकाकडून सर्वेक्षण केलं जाणार आहे. विक्रेत्यांच्या कुटुंबांकडून गोळा होणारी संपूर्ण माहिती ही संकेतस्थळावर भरली जाणार आहे. त्यामुळे या पुढील काळात एका क्लिकवर पथविक्रेते आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांची आवश्यक असलेली सर्व माहिती महापालिका प्रशासनाला उपलब्ध होणार आहे. पुणेकरांकडून घेण्यात येणाऱ्या मिळकत करात कोणतीही वाढ न करण्याचा प्रस्ताव महापालिकेच्या स्थायी समितीच्या बैठकीत मान्य करण्यात आलाय. महापालिकेत प्रशासक असल्याने कोणताही धोरणात्मक निर्णय न घेण्याची भूमिका घेतली जात असल्यानं यंदा देखील कोणत्याही प्रकारची करवाढ होणार नसल्याचं निश्चित होतंय. त्यानुसार मिळकत करावर वाढ न करण्याचा प्रस्ताव स्थायी समितीसमोर ठेवण्यात आला होता. त्याला समितीच्या झालेल्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. चांदणी चौक येथील बावधन खुर्द सर्वे नंबर एकोणीस आणि वीस येथे हिंदवी स्वराज्य निर्मित शिल्प उभारण्यात येणार आहे. येथे तीस फूट उंचीच्या चौथऱ्यावर तब्बल साठ फूट ब्रॉन्झ धातूचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात येणार आहे. त्यासाठी सात कोटी साठ लाख बत्तीस हजार रुपये खर्च करण्यासाठी स्थायी समितीने फेर मान्यता दिली आहे. पुण्यासह राज्यात गुलेनबॅरी सिंड्रोमची रुग्णसंख्या मोठ्या प्रमाणावर वाढताना दिसतेय. याच दरम्यान एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. जीबीएसमुळे पुण्यात पुन्हा एकदा एकाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे.
कर्वेनगरमधील वादर वस्तीमधील राहणाऱ्या त्रेसष्ट वर्षीय पुरुषाचा मृत्यू झाल्याची माहिती कळतीये. पुणे शहरात वाहन तोडफोडींचं सत्र सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय. शहरात सलग दुसऱ्या दिवशी वाहनांची तोडफोड झाल्याचं समोर आलंय. येरवड्यातील लक्ष्मीनगर, तिरंगा चौक आणि कसबा पेठेतील राम रहीम मित्र मंडळाच्या परिसरात वाहने फोडले असल्याची माहिती समोर आली. या प्रकरणी येरवडा आणि फरासखाना पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केलेत. याच दरम्यान फरासखाना पोलिसांनी चार संशयितांना ताब्यात घेतलं असून येरवड्यातील बारा रिक्षा, दोन दुचाकी आणि एक जेसीबीची काच फोडण्यात आली. रोहकडी तालुका जुन्नर येथे आठ दिवसांपूर्वी अभय घोलप व रखमा घोलप यांच्यावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना ताजीच असताना गुरुवारी संध्याकाळी आठ वाजेच्या सुमारास पुन्हा याच परिसरात बिबट्याने दुचाकीवर झडप घेऊन पाठीमागे बसलेल्या तरुणाला जखमी केलंय. या घटनेमुळे रोहकडी शिवारात दहशत कायम असून नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले. पुण्यात पुन्हा एकदा पोलिसांवर हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. फोनवर बोलत दुचाकी चालवणाऱ्या व्यक्तीला रोखल्यानं वाहतूक पोलिसांवरच प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. राजेश गणपत नाईक असे गंभीर जखमी झालेल्या पोलीस हवालदाराचं नाव आहे. फुरसुंगीतील भेकराई नगर चौकात हा प्रकार घडलाय. या बातमीचा पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.